नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या कमेंट होता की दादा आम्हाला आदत वासरे दाखवा. आता पाहू शकता या ठिकाणी आदत वासरे विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदत वासराची किमती वगैरे काय आहेत, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी आठ आठ नऊ नऊ महिन्याचे आदत वासरं आलेले आहेत, खिल्लार वासरं. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आदत वासराच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबरही टाकणार आहे. मित्रांनो, जर कोणाला आदत वासर या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण वासरं आज?
नमस्कार. हा सहा वासरे.
सहा वासरं आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची आपल्याला?
रायबाग, कर्नाटक.
रायबागची कर्नाटकची खरेदी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी किती किती महिन्याचे वासरं या ठिकाणी आलेले?
ते एक वर्ष जाते.
एक वर्ष वर्षाच्या आत आहे.
हो.
तरीची ऑफर काय आहे वासराची?
याची सांगायची पंचवीस.
सांगायला पंचवीस हजार रुपये. आणि द्याय घ्यायला कसं होईल?
अठरा हजारला फायनल.
अठरा हजारपर्यंत द्यायचा आहे मित्रांनो.
हो.
पंचवीस हजार रुपये किंमत याची वाली. आदत वासुरी किती महिन्याचा असेल?
हे सात आठ महिने.
सात आठ महिन्याचा असेल. तर पंचवीस हजार रुपये ऑफर आहे, सतरा अठरा हजारपर्यंत द्यायचा मित्रांनो. क्वालिटी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी, छान प्रकारचे सुंदर वासर या ठिकाणी आलेले आहेत. या जोडीचे
याची सांगायची एकावन्न हजार.
सांगायला जोडीला एकावन्न हजार रुपये आहेत.
हो.
आणि द्यायला मग पंचेचाळीस हजारपर्यंत होतील.
पंचेचाळीस हजार.
बाजारामध्ये कोणी मागितले काय ना?
हो, मागू राहिले.
कितीपर्यंत?
चाळीसला.
चाळीसपर्यंत हे वासरं मागितले गेले मित्रांनो. हे किती किती महिन्याचे आहे दोघे?
हे काय एक एक वर्षाचे.
एक एक वर्षाचे. जर सिंगल घेतला तर कसा मग द्यायला?
हो, बारा बारा. सिंगल घेतला तर बावीस हजार.
बावीस हजारला सिंगल घेतला तर, आणि जोडी घेतली तर मग पंचेचाळीस हजारपर्यंत होईल मित्रांनो.
पंचेचाळीस.
सुंदर वासर एक सारखे दिसणार आहे, एकदम सेम जोड एकदम. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. या ठिकाणी मित्रांनो बरंच आता आदत वासर विक्रीसाठी आलेले आहेत. याची काय ऑफर आहे?
याची सांगायचे पस्तीस.
सांगायला पस्तीसशे. हा किती महिन्याचा आहे? हा का वर्षाचा आहे?
हा एक एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा पूर्ण आहे का? तर काय ऑफर आहे याची?
हे सांगायचे पस्तीस.
सांगायला पस्तीस आहे आणि द्या घ्यायला मग तीसपर्यंत होईल मित्रांनो.
हो, तीस हजार.
पाहू शकता एकदम सुंदर आहे, आदत आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
पुरा मार्केटात टॉप आहे.
असं आहे का?
हो.
एक नंबर आहे मित्रांनो. आता पायामध्ये पाहू शकता तुम्ही, सुंदर वासरं आलेले आहेत आज विक्रीसाठी. कर्नाटकची खरेदी मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बरेच वासर विक्रीसाठी आलेले आहेत. हे बी आपलं आहे का?
हो.
काय ऑफर आहे याचीवाली?
पंचवीस.
पंचवीस. आणि द्या घ्यायला मग वीसपर्यंत.
हो, वीस लाख फायनल.
हा मित्रांनो, ब्लॅक एकदम सुंदर असा आहे, आदत आहे.
तो एक नंबरचा दिला.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हा
तो एक नंबरचा दिला आता.
तो दिला गेला का? याची काय का किंमत आहे मग?
याची पंचवीस.
पंचवीस.
हो,
पंचवीसच्या भावाचे, त्यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्ती होणार आहे.
संपूर्ण आदत आहे मित्रांनो, वर्षाच्या आतील आहेत. बाकी नऊ महिने, आठ महिने, दहा महिने अशी पण आहेत. पंचवीस हजाराला व्यवहारामध्ये याची बी कमी जास्त होणार आहे.
याचे बी करून टाकू बसले हो.
बसल्यावर येऊन जाईल व्यवहारामध्ये. तर मित्रांनो, बरेच यांची डिमांड होती की आम्हाला आदत वासर दाखवा म्हणून तुम्हाला मी आदत वासर दाखवतो याच फिक्स. याची वाली सेट
याची बावीस हजार.
बावीस हजार द्या घ्यायला वीस पर्यंत होईल का?
हो. हो.
शंभर टक्का.
हो, अजून त्याच्यात कमी जास्ती होऊन जाईल.
बापरे, सतरा अठरा हजारपर्यंत बी होऊन जाईल म्हणजे आज.
हो. अहो, आत्ता दिला.
हा दिला का? कसा झाला की व्यवहार आहे? चला
अहो, सोळा हजार.
फक्त सोळा हजारला दिला गेला मित्रांनो. आदत आहे, पाहू शकता या ठिकाणी. एक नंबर आहे, शांत वासर आहेत, गरीब वासर आहे मित्रांनो. तुम्हाला जर शेकडीसाठी शर्यतीसाठी जर तुम्हाला तयारी करायची असेल आतापासून घेऊन घ्या, म्हणजे कसं राहील दोन तीन वर्षामध्ये एकदम चपड होऊन जाईल. एक नंबर वासर आलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी वासर खरेदी करायचं असेल तर आपण पूर्ण ब्लॅक आहे, ब्लॅक कलरमध्ये पण आहे, एक नंबर आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर मित्रांनो शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते. इकडे या सिंगल आहे, पाहू शकता आपण. एक नंबर दिसायला सुंदर वासर आहेत मित्रांनो. जोडी पाहिजे तर जोडी घ्या, सिंगल पाहिजे तर सिंगल घ्या. शनिवारचा बाजार असतो मित्रांनो, मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी वासर भेटणार आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव भावेश भोई, मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याऐंशी पंधरा बासष्ट.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितले बावीस शेट यांनी, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी पण वासर आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो वासरांची, चप्पड सुंदर. तर शेतकरी बांधवांनो, मला बरेच जण कमेंट करायचे की दादा आम्हाला आदत वासर दाखवा, तर तुम्हाला मी आज पप्पू शेठ यांचे आदत वासर दाखवतोय. एकदम एक नंबर त्यांनी वासर आणलेले विक्रीसाठी. एक वर्षाच्या आतील वासर आहे मित्रांनो, हे क्वालिटीचे वासर आहेत, सुंदर वासर आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे वासर आलेले आहेत. हे पहा, हे पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी येऊ शकतात, पाहू शकता या ठिकाणी. या शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण वासर आज?
दहा आणले दहा.
दहा आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हे कर्नाटकचे.
कर्नाटकची खरेदी. तर मित्रांनो संपूर्ण आदत वासर आलेले आहेत. किती किती महिन्याचे असतील सर्व?
थांब रे. हा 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 वर्ष जात.
वर्षाच्या आतील का सर्व? बरोबर. तर सिंगलची काय किंमत लावली?
त्याचे सांगायचे एकतीस हजार.
सांगायला एकतीस आहे आणि व्यवहारामध्ये बसल्यानंतर होऊन जाईल का व्यवहारामध्ये?
होऊन जाईल कमी जास्त.
किती महिन्याचा असेल हा?
हा एक वर्षाचा.
एक वर्षाचा असेल हा. आदत वासर आलेले मित्रांनो, बरेच जणांचे कमेंट येऊ राहिले तर मला की आदत वासर दाखवा, तर तुम्हाला मी खास आदत वासर दाखवतो यात. हे जोडीचे कसे माहिती?
ही जोडी सांगायचे एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार सांगायचे आहेत, व्यवहारामधले बसल्यानंतर शंभर टक्का व्यवहार होणार आहेत.
हा हो कमी. हो.
पहा मित्रांनो, जोडी पहा सुंदर आहे, क्वालिटीचे वासर आहेत, एकदम कर्नाटकची खरेदी आजची. या जोडीचे
या जोडीचे एकसष्ट हजार.
सांगायला एक साडे द्या घ्यायला अजून कमी जास्त होईल.
हा हो हो
सांगायचे किमती असतात प्रॉपर. आपले कधी पण आले बाजार शनिवारचा असो मध्ये पण आले तर आपल्याला या ठिकाणी गोरे भेटणार आहेत.
हो.
एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर या. एक नंबर चपड वासर आहेत एकदम.
यांचे सांगायचे पंचेचाळीस हजार.
सांगायला फक्त पंचेचाळीस आहे, याच्यामध्ये पण हजार दोन हजार रुपये इकडे तिकडे होणार आहेत.
हां यावरमध्ये हां कमी जास्त. हो.
हे वासरांचे
या वासरांचे सांगायचे एक्कावन्न हजार.
एकावन्न फक्त, यामध्ये पण व्यवहार कमी जास्त होईल.
हां यावर कमी.
तर मित्रांनो जोडी पाहिजे जोडी घ्या, सिंगल पाहिजे सिंगल घ्या, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. सांगायचे किमती असतात. शेतकरी समोर आला तर बरेच जण आता कमेंट करायचे की दादा आम्हाला आदत वासर दाखवा, तर तुम्हाला खा मी खास आद आदत वासर दाखवतोय.
बरं कमी. हो.
जोडी पण आहे, सिंगल पण आहे. या ठिकाणी मित्रांनो वर्ष की वर्षाच्या आतील खाली आठ नऊ महिन्याचे पण आहेत.
आज वर्षाचा ते झाले.
हो दाखवले ते दाखवले. तर सेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव संदीप कोर. नंबर सांगतो पंच्याण्णव एकोणऐंशी छत्तीस पासष्ट पस्तीस.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी गोरे वगैरे खरेदी करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर चप्पल गोरे आहेत मित्रांनो, सुंदर असे गॅरंटीचे गोरे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर.
तर मित्रांनो या खरेदी करा. तो मित्रांनो कमीत कमी ना सतरा अठरा हजाराच्या अंदर बाहेर तुम्हाला या ठिकाणी गोरे देणार आहेत ते. सांगायला तर किमती असतात मित्रांनो त्यांची आली चाळीस पन्नास हजार रुपये किमती असतात. पण जेव्हा आपण समोर येतो ना पत्ता आपल्याला हा गोरा आहे ना कमीत कमी ना अठरा वीस हजारापर्यंत किंवा सतरा अठरा हजाराचा पण तुम्हाला या ठिकाणी भेटेल. इकडे पण इकडे पण गोरे आहेत मित्रांनो, पप्पू शेड यांचे गोरे आहेत, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. तर या खरेदी करा, बाजारात चाळीसगावचा असतो. आणि सकाळी बाजाराला सुरुवात होते मित्रांनो स- नऊ वाजेपासून चांगली बाजाराला सुरुवात होते. आणि बाजारामध्ये ना पुरे बाहेरची गिऱ्हाईक असं मित्रांनो या ठिकाणी लांब लांबची अमरावती, सांगली, कोल्हापूर, सातारा एवढे लांब लांबची गिऱ्हाईक या ठिकाणी येत असतात. हे पहा इकडे पण एक नंबर गोरे, क्वालिटी बाज गोरे मित्रांनो, एकदम सुंदर गोरे आलेले आहेत. इकडे पण गोरे आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. एक नंबर गोरे आणलेले आहेत मित्रांनो पप्पू शेठ यांनी. हे पहा मित्रांनो इकडे पण एक नंबर आहेत पप्पू शेठ यांच्याकडे. मित्रांनो सुरुवातीपासून आदत गोरे असतात, कधी पण आले तुम्हाला यांच्याकडे तुम्हाला आदत गोरेच पाहायला भेटेल. बाकी ते का- कामाचे बैल वगैरे काय आणत नाही, पण त्यांच्याकडे फिक्स गोरे असतात. कधी पण या तुम्ही शर्यतीचे गोरे पाहायला भेटेल तुम्हाला, लहान लहान वर्ष किंवा वर्षाच्या वरती बारा महिन्याचे किंवा तेरा चौदा महिन्याचे पण या ठिकाणी पाहायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे, किमती वगैरे पण सांगितल्या, तुम्ही या खरेदी करा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला मग तुम्हाला मी आता मोठ्या बैलांचे व्हिडिओ वगैरे दाखवतो.